मित्रांनो बघा, पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, कारागृह रक्षक आणि अधिकारी होण्याची संधी तर बावीसशे पासष्ट जागांसाठी बंपर भरती येणार आहे मित्रांनो. तर कारागृहासाठी अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहे आणि बघा आता सर्व संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला ती लेटेस्ट माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्ही जरी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. क्षमतेपेक्षा दुप्पट कैदी रक्षकांवरील ताण कमी होणार आहे आणि ड्रोन सुरक्षा बघा मित्रांनो मजबूत, ड्रोन सुरक्षा मजबूत होणार आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा इथं शासनाने राज्यातील कारागृह दोन हजार दोनशे पासष्ट भरण्याचा बघा कारागृह विभागात रक्षक पदांचा बघा दोन हजार दोनशे पासष्ट पदे भरण्याशिवाय याशिवाय दोनशे पंच्याऐंशी पं सॉरी दोनशे पंचावन्न जी पदे आहेत तांत्रिकची ती पदेही भरली जात असून त्यासाठी एकवीस जानेवारीपर्यंत अर्ज दाखल करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो पुढे तर बघा मित्रांनो पुढे तुम्ही बघू शकता दाखल करता येणार आहे. रक्षकांपासून अधिकारी पदांच्या पदांचा समावेश आहे. तर अंतर्गत सुरक्षा अधिक मजबूत करण्याकरता सी सी टी व्ही सोबतच राज्यातील बारा ग्राहक कारागृह ड्रोन वापरण्यात येत आहे. राज्यात बघा साठ कारागृहे असून त्यातील एकूण बंदीनावांची क्षमता सव्वीस हजार दोनशे एक्क्याऐंशी आहे. मात्र प्रत्यक्षात या कारागृहांमध्ये चाळीस हजार सातशे पंच्याऐंशी पद बंदी आहेत. तर या कारागृहांच्या एकूण क्षमतेपेक्षा एकशे पंधरा टक्के अधिक बंदी आहेत. तर बघा मित्रांनो, इथं जळगाव कारागृहात तर क्षमतेपेक्षा दुप्पट कैदी आहेत. संपूर्ण देशात क्षमतेपेक्षा जास्त कैदी राहत असलेल्या राज्यात महाराष्ट्राचा सातवा क्रमांक लागतो. तर राज्याचे कारागृह महासंचालक अमिताभ गुप्ता यांनी एकूण सहा हजार एकशे सदुसष्ट पदानिमित्तचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला होता. त्यानुसार राज्य शासनाने आता बघा दोन हजार दोनशे अडोतीस पदांचा मंजुरी दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता ती पदे जी आहेत ती बघा अशी मिळालेली आहे पदांना मंजुरी. तर कोणकोणती पदे बघा, कारागृह गट क विशेष अधिकारी, महा महानिरीक्षक, अधीक्षक, मध्यवर्ती कारागृह, मानसशास्त्र सोडा, मनोविकृतीशास्त्रज्ञ, राजपत्रित गट ब सात जिल्हा कारागृह अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी वर्ग दोन, तर सहाय्यक व प्रशासन अधिकारी, राजपत्रित गट क सव्वीस अधिकारी व पाच कार्यालय अधीक्षक पंचेचाळीस, तुरुंग श्रेणी वनमध्ये एकशे सोळा तुरुंग अधिकारी एकवीस मिश्र बारा वरिष्ठ लिपिक एकवीस लिपिक सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ सात तंत्रज्ञ छप्पन्न असे वेगवेगळे पदं इथं देण्यात आलेले आहे मित्रांनो. सुभेदार दोनशे सत्ताव सत्याऐंशी, हवालदार तेराशे सत्तर, बघा कारागृह शिपाई महिला पुरुष व इतर दहा पदे. तर बघा मित्रांनो, जे कारागृह आहे तुमच्या राज्यात तर ते कारागृहांची पदे बघा.
तर असे वाढवण्यात आलेले आहे, तुम्ही इथं बघू शकता समोर. ठीक आहे, समोर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने ही पदे वाढवण्यात आलेली आहेत. तर राज्यात कारागृह बघा इथे तुम्ही समोर बघू शकता. ठीक आहे, राज्यातील कारागृह रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या यातील रक्षक अधिकाऱ्यांची पदे पोलीस दलामार्फत तर तांत्रिक पदे खाजगी एजन्सीमार्फत भरली जाणार आहेत. अंतर्गत सुरक्षेसाठी सर्वच कारागृहात सी सी टी व्ही बसवण्यात आले आहेत. तर बारा कारागृहे ड्रोनचा वापर करणार आहे. जे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत त्यांनी इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो तयारीला जोरात लागा. पोलीस भरती पण सोबतच कारागृह भरतींचे बी भरपूर पदांचे वॅकन्सी रिक्त आहे, तर लवकरच तुमची ब पदे भरली जाणार आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.